ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
माननीय आमदार लोकसभेचे यांचे चिरंजीव शिवाजी गाजूल यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. मूर्ती त्यांनी या ठिकाणी बनवून दिलेली आहे आपल्या सोलापूर, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी धन्यवाद.
तयाची
आवे कष्ट मिटे तनका, ओम जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे स्वामी.
इकडे बघा मग क्रॉस.
जय श्रीराम, जय श्रीराम. कहूँ मैं किसकी, तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा.
गुढीपाडवा व हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी ज्या ज्या लोकांनी नवीन नवीन संकल्पना केलं आणि सगळ्या हिंदू लोकांनी त्यांच्या मनातलं संकल्पना केलं, त्या संकल्पना गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी त्या संकल्पना पूर्ण होण्यासाठी अनेक वर्ष घालवलं. असं श्रीरामाचं मंदिर आज पूर्ण झालं आणि अजूनही बाकी काही राहिलेलं आहे. अजून त्यासाठी आपण संकल्पना करूया. येणाऱ्या काही वर्षामध्ये मथुरा, काशी याही संकल्पना पूर्ण होतील आणि या आजच्या 9 वर्षाच्या निमित्तानं सगळ्याला येणारं वर्ष आनंदी व सुखमय जावो.